सारखे जेवढे काही दिसतील तुम्हाला तेवढे घेऊन या पार्टी. म्हणजे काय म्हटलं मी उदाहरण, आता काँग्रेस खाली करून टाका. तुम्ही तुमची चिंता नको करा, तुमच्याकडे म्हटलो ना आम्ही, तुम्ही आपलं माझं काय होईल चक्करमध्ये नका राहू, माझं काय होईल त्याला आणलं तर तुम्ही काँग्रेस पार्टी खाली करून टाका. काँग्रेस पार्टी जेवढी तुम्ही कमी कराल तेवढा तुमचा राजकीय फायदा आहे.
दरम्यान चंद्रशेखर बावनकुळेंच्या वक्तव्याचा काँग्रेसनं चांगला समाचार घेतलाय. भाजप ही काँग्रेसचे नेते खाणारी चेटकीण आहे असा हल्लाबोल काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Harshwardhan Sapkal यांनी केलाय. काँग्रेसच्या जीवावर भाजप निवडणुका जिंकतो, त्यामुळे पक्ष फोडतो असंही त्यांनी म्हटलंय.
यापूर्वी भाजपाच्या संदर्भात मी टिप्पणी केली होती की भाजप ही काँग्रेसचे नेते खाणारी चेटकीण आहे. आता या चेटकिणीचं पोट नेते खाऊन भरलं नाही म्हणून आता हे कार्यकर्त्यांना खायच्या मागे आता भाजप लागलेली आहे. या वक्तव्यातून सिद्ध होतं. ईडीची भीती दाखव, पोलीसची भीती दाखव, केसची भीती दाखव, सत्ता सत्ता कर आणि विरोधकांना फोडण्याचा जो एक प्रयत्न भाजप करते त्याचा आम्ही निषेध करतो.